नमस्कार मंडळी, तर झोपायचा विषय आता असा आहे की लिहून लिहून प्रॅक्टिकल लिहून माही लागली होती पाठ दुखायला. म्हणलं जरा आराम करून जरा पडावं, परत मग अजून प्रॅक्टिकल लिहायला चालू करा. तर प्रॅक्टिकल दिली होती मागच्या सेमला. मागच्या सेमला काय मी लिहिलं नाही, परत लिहायचं म्हणलं, त्याच्यावर पेपर झाल्यानंतर मी आजारी पडलो आणि मग परत म्हणलं की आज बाबा नाही काही करून आज एका दिवसात कंप्लीट करायचं म्हणजे करायचं आहे. मग जरा सकाळपासून लिहित बसलो होतो बघा. आता पाठ दुखायला लागलो, जरा हातरुणावर पडलो. आता जरा एक पाच मिनटं रेस्ट घेणार आहे, परत अजून प्रॅक्टिकल लिहायला चालूच करणार आहे. तर थांबा, तुम्हाला दाखवतो प्रॅक्टिकल काय कसं असते ते.
तर मित्रांनो, ही आहे माझ्या प्रॅक्टिकलची फाईल आणि ही माझं पेन आणि हे सगळं असं सामान सेटअप लावलेलं आहे. आता इथनं बघून सगळं काही प्रॅक्टिकल अशी इकडं पानं, सर्टिफिकेट, पेन इकडं पडलेलं आहे, सगळं विस्कटून पडलेलं आहे. पण आता टार्गेट आहे शेवटचं प्रॅक्टिकल राहिलेलं आहे, इथं बघू शकताय चार. तर एवढं चौथं प्रॅक्टिकल झालं की मग एका विषयाचं सम कंप्लीट होते. मग उद्या परत अजून दुसऱ्या विषयाचं प्रॅक्टिकल चालू करायचं आहे.
जवळजवळ दीड तास होऊन गेला आहे मी एकाच ठिकाणी. अजून तर काही चौथं प्रॅक्टिकल माझं झालेलं नाही आज. मला वाटत पण नाही की आजचं आजच्या दिवसात माझं प्रॅक्टिकल होईल, कारण प्रॅक्टिकल बघायला गेलं तर तसं लय मोठं आहे. त्यामुळं मी आजची जर्नी माझी इथेच थांबवली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि इथून पुढं असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद. तर ज्यांना पण कोणाला इंजिनिअरिंगला थोडंफार ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला काही तुमचे डाऊट्स असतील तर विचारू शकताय, काय अडचण नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र भावांनो.